या देशाने पहिली शिक्षिका पाहिली, सावित्री तिचं नाव. जिने मुलींना
विद्येचा पहिला घास भरवला, सावित्री तिचं नाव. जिने तमाम स्त्री जन्म उद्धारला, सावित्री तिचं नाव. त्या सावित्रीची लेक मी आहे, रोहिणी माझं नाव. सन्माननीय व्यासपीठ आणि आदरणीय प्रमुख पाहुणे, आज आपण महिला दिनानिमित्त या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. तर सर्वात आधी मी माझ्या आयुष्यातील किंवा सर्व स्त्रियांना मनापासून शुभेच्छा देऊ इच्छिते एका कवितेमधून. आईच्या आभाळभर मायेला शुभेच्छा, बहिणीच्या निरागस छायेला शुभेच्छा, मैत्रिणीच्या मनातल्या विश्वासाला शुभेच्छा, पत्नीच्या जन्मभराच्या प्रवासाला शुभेच्छा, आजीच्या डोळ्यातील पाण्याला शुभेच्छा, लेकीच्या बोबड्या गाण्याला शुभेच्छा, पृथ्वीवरील स्वर्गाच्या वारीला शुभेच्छा, जगातल्या सर्व नारीला शुभेच्छा. आजचा दिवस जितका महिलांसाठी खास आहे तितकाच तो संपूर्ण मानवजातीसाठी खास आहे. कारण स्त्री एक मार्गदर्शक आहे, स्त्री एक समर्थक आहे, स्त्री एक प्रेरणादायी व्यक्ती आहे. ती आपल्या आयुष्यात कधी आई म्हणून, कधी बहीण म्हणून, तर कधी जीवनसाथी म्हणून असते. प्रत्येक भूमिकेचा आपण आदर करायला हवा. त्यामुळे आपण आपल्या आयुष्यात असणाऱ्या प्रत्येक स्त्रीचे आभार मानायला हवेत, कारण त्या नसत्या तर खरंच आपलं आयुष्य अपूर्ण असलं असतं. म्हणतात ना, प्रत्येक पुरुषाच्या यशामागे एका स्त्रीचा हात असतो आणि ही गोष्ट खरीच आहे. कारण आई, बहीण, पत्नी, मैत्रीण किंवा सहकारी स्त्री आपल्या विविध भूमिकांमधून आपल्या आयुष्याला दिशा देत असते, पाठिंबा देत असते. पूर्वीच्या काळी स्त्रियांना केवळ चूल आणि मूल या मर्यादेतच पाहिलं जात असे, पण आजच्या काळात स्त्रिया कुटुंब सांभाळण्यासोबतच शिक्षण, व्यवसाय, वैद्यकीय क्षेत्र, संशोधन, प्रशासन अशा सर्व क्षेत्रामध्ये स्वतःची ओळख निर्माण करत आहेत. त्या केवळ घराचे घरपण जपत नाहीत, तर समाज आणि राष्ट्राच्या प्रगतीतही मोलाची भूमिका बजावत आहेत. त्यामुळे आजचा दिवस केवळ त्यांचा सन्मान करण्याचा नाही, तर त्यांना त्यांच्या योगदानाची जाणीव ठेवण्याचा सुद्धा आहे. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताईचा ज्ञाना झाला, ज्याला स्त्री सखी म्हणून कळली तो राधेचा श्याम झाला, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीतेचा राम झाला. महिला मुक्तीची ही भाषा फक्त आजपुरती नको, उत्सव आहे महिलांचा म्हणून आरती नको. ओठातला आणि पोटातला आवाज तुझ्या जन्माला घाल, तेव्हा सुरू होईल नव्या युगाची वाटचाल, तेव्हा सुरू होईल नव्या युगाची वाटचाल. Thank you, धन्यवाद.